विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीमधील ग्रामसेवक या पदासाठी आज झालेला पेपर पाहणार आहोत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे, का तर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोलापूर या ठिकाणी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, प्रथिनांचे सर्वात जास्त प्रमाण पुढीलपैकी कशामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोयाबीन यामध्ये प्रथिनांचे सर्वात जास्त प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक चौथा, दारिद्र्य ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची समस्या आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सामाजिक या प्रकारची समस्या दारिद्र्य ही आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, संगणकात माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान साधन कोणते असते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, के बी हे संगणकात माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान साधन असते. प्रश्न क्रमांक सहावा, संगणकाचे आउटपुट डिव्हाइस पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मॉनिटर हा सं संगणकाचे आउटपुट डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक सातवा, ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधित कोणते कलम आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम चाळीस हे ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधित कलम आहे. प्रश्न क्रमांक आठवा, सिंधुदुर्ग हा किल्ला पुढीलपैकी कोणी बांधला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शिलाहार राजा यांनी सिंधुदुर्ग हा किल्ला बांधला.
प्रश्न क्रमांक नववा, शेणखतामध्ये किती टक्के नत्र असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, झिरो पॉईंट पाच टक्के शेणखतामध्ये नत्र असते. प्रश्न क्रमांक दहावा, मातीला लाल रंग कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हिमेटाईट या रंगामुळे मातीला लाल रंग प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक अकरावा, माहिती तंत्रज्ञान कायदा कधीपासून अंमलात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार या वर्षापासून माहिती तंत्रज्ञान कायदा अंमलात आला. प्रश्न क्रमांक बारावा, भारतामध्ये कोणत्या खताचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नत्रयुक्त या खताचा वापर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. प्रश्न क्रमांक तेरावा, खालीलपैकी कोणते खरीपाचे पीक नाही? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हरभरा हा खरीपाचे पीक नाही. प्रश्न क्रमांक चौदावा, मातीची अम्लता दाखवणाऱ्या कोणती संज्ञा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सामूहिक संज्ञा मातीची आम्लता दाखवणाऱ्याला संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, कोकण सदाबहार नावाची जात कोणत्या पिकासंबंधी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चवळी या पिकासंबंधी कोकण सदाबहार ह्या नावाची जात आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, महाराष्ट्र पठारावरील सर्वात लहान नदी खोरे कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तापी हे नदी खोरे महाराष्ट्र पठारावरील सर्वात लहान नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजे कोणता आरोप रोग होय? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रक्तक्षय रोग होणे. प्रश्न क्रमांक अठरावा, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वली प्रकारचा हिमालय हा पर्वत आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, अंकलेश्वर हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पेट्रोलियम या याच्यासाठी अंकलेश्वर हे ठिकाण प्रसिद्ध आहे.
प्रश्न क्रमांक वीसवा, महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणती आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पानझडी वने महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने आहेत. प्रश्न क्रमांक एकवीसवा, कोकण रेल्वेची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षापासून कोकण रेल्वेची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेस असलेला डोंगर रांगा कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दरकेसा ह्या डोंगर रांगा महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेस असलेल्या डोंगर रांगा आहेत. प्रश्न क्रमांक तेवीसवा, पिट्स हा कायदा कोणत्या वर्षाचा कायदा आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, दाजीगम हा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यात येते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जम्मू काश्मीर या राज्यात दाजीगमदा हे अभयारण्य येते. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सन एकोणीसशे बावन्न या वर्षी विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, खेड्यात जन्म मृत्यूची नोंद कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामसेवक हा खेड्यात जन्म मृत्यूची नोंद करतो. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न चे नाव कधी बदलण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार बारा या वर्षी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे नाव बदलण्यात आले. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थात महिलांसाठी किती टक्के आरक्षण ठेवण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पन्नास टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थात महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, पंचायत समिती यामधील दुवा आहेत. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यामधील पंचायत समिती दुवा आहेत. प्रश्न क्रमांक तीसवा, सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विस्तार अधिकारी हे सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव असतात. प्रश्न क्रमांक एकतीसवा, सरपंच व उपसरपंच यांची निवड कोणाकडून केली जात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून सरपंच व उपसरपंच यांची निवड केली जाते. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी शिखर संस्था कोणाला म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद यांना शिखर संस्था म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, जिल्हा परिषदेमध्ये किती लोक संख्या मागे एक सदस्याची निवड होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चाळीस हजार लोकसंख्या मागे जिल्हा परिषदेमध्ये एक सदस्याची निवड होते. प्रश्न क्रमांक चौतीसवा, महाराष्ट्र राज्य विधान परिषदेतील एकूण सदस्य संख्या किती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठ्याहत्तर महाराष्ट्र राज्य विधान परिषदेतील एकूण सदस्य संख्या आहे. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेत आरक्षण शेवटी केव्हा वाढविले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार अकरा या वर्षी महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेत आरक्षण शेवटी वाढवले. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, पंचायत राज व्यवस्थेत अगदी तळ पातळीवर कार्यरत असणारी संस्था कोणती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामपंचायत ही पंचायत राज व्यवस्थेत अगदी तळ पातळीवर असणारी संस्था आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.